अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ते म्हणजे आपल्या घरातलं कॅलेंडर हे कोणत्या दिशेला लावावं. ही खूप छोटीशी गोष्ट आहे, बरेच जण ही गोष्ट मनावर घेत नाही. म्हणजे काय फरक पडतो, कॅलेंडर कोणत्याही दिशेला लावलं तरी काय फरक पडणार आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. पण बघा, का असं नसतं. आपल्या घरातलं जसं घड्याळ हे काही विशिष्ट ठिकाणीच लावावं लागतं, तसंच कॅलेंडरसुद्धा हे काही विशिष्ट दिशेलाच लावावं लागतं, ज्यामुळे आपली प्रगती होते, आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते, आपली प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहत असते. बघा, आपल्याला आपल्या घरात वास्तुशास्त्रानुसार बऱ्याच अशा गोष्टी असतात की शंभर टक्के आपल्याला त्या ठेवणं शक्य होत नाही, परंतु अशा काही बारीक बारीक गोष्टी असतात ज्या त्या जर आपण अंमलात आणल्या आपल्या जीवनामध्ये तर त्याचा खूप प्रभाव आपल्या जीवनावर पडताना दिसतो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्याची काही विशिष्ट अशा दिशा आहेत ज्यामुळे आपली प्रगती होत राहते, आपल्याला आपली आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते, आपल्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतात, तसंच आपली प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहत असते आणि आपसुकच आपल्या कुटुंबाची आपली भरभराट होत असते. जसं घड्याळ घड्याळांच्या काट्यांवरनं आपली वेळ ठरलेली असते, तसंच कॅलेंडरवर सुद्धा आपला काळ ठरलेला असतो. म्हणून आपल्या घरातलं कॅलेंडर आणि घड्याळ हे विशिष्ट दिशेलाच असणं अतिश अतिशय महत्त्वाचं असतं वास्तुशास्त्रानुसार. बघा, या गोष्टी अतिशय छोट्याशा आहेत, बरेच जण या गोष्टी मनावर घेत नाहीत, पण बघा तुम्ही या गोष्टी अंमलात आणून बघा तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही स्वतः या गोष्टींचा फरक अनुभवाल की खरंच किती फरक पडतो. या छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी जर आपण आपल्या जीवनामध्ये फॉलो केल्या, वास्तुशास्त्रानुसार जर आपण या गोष्टी आपल्या जीवनामध्ये अंमलात आणल्या तर या गोष्टींचा किती प्रभाव आपल्या जीवनावर पडतो याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते की वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावं. आता दोन हजार चोवीस येत आहेत, दोन हजार तेवीस हे वर्ष कोणाला सुखाचं गेलं असेल, कोणाला दुःखाचं गेलं असेल, पण बघा येणारं हे जे दोन हजार चोवीस हे वर्ष आहे ते आपलं सुख समाधानाचं जावं, आपल्या आपली प्रगती होत राहावी, आपली भरभराट व्हावी. प्रत्येकाला वाटतं नवीन वर्षाबरोबर आपली प्रगतीसुद्धा नव्याने होत राहावी, आपली भरभराट व्हावी, आपल्या कुटुंबाची आपली भरभराट होत राहावी, आपल्या प्रगतीतले मार्ग जे आहेत ते मोकळे व्हावे. आपसुकच काय तर आपल्या कुटुंबाची आपली प्रगती व्हावी, भरभराट व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. म्हणूनच दोन हजार चोवीस हे वर्ष चांगलं जाण्यासाठी, आपल्या प्रग कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या प्रगतीत जे काही अडथळे आहेत ते दूर होण्यासाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी तुम्हाला कॅलेंडर कोणत्या दिशेने लावावं हे मी सांगणार आहे. बघा, शेवटी आपल्या कर्मानुसार प्रारब्धानुसार तर आपल्याला फळ भोगावेच लागतात.
परंतु आपले कर्म चांगले ठेवून, आपली सेवा करून आपण अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर आपल्या त्या जर आपण आपल्या जीवनामध्ये फॉलो केल्या, अंमलात आणल्या तर त्या गोष्टींचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर खूप जास्त प्रमाणात पडत असतो, लक्षात घ्या. तर आपण आता जाणून घेऊया की कॅलेंडर आपल्या घरात कोणत्या दिशेला लावावं जेणेकरून आपली प्रगती होत राहील. बघा, कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते. त्या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे आपल्या प्रगतीतले आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात, आपली प्रगती होत नाही, आपण कर्जबाजारी होतो. आणि बघा, दक्षिण दिशा ही यमाची आहे. आता समजा माझ्या घराची दिशा ही दक्षिण ही आहे आणि मी जर या भिंतीला कॅलेंडर लावलं तर मी काही आपण काही बघताना कॅलेंडरमध्ये शुभ मुहूर्त, शुभ काळ बघत असतो, कोणत्या दिवशी काय येत आहे ते आपण नेहमी कॅलेंडरमध्ये बघत असतो. बघा, तर तुम्ही जेव्हा कॅलेंडर बघणार तर तेव्हा तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला राहणार. म्हणून आपण कोणताही शुभ वेळ, शुभ मुहूर्त बघणार तेव्हा आपलं तोंड जे काय आहे ते दक्षिण दिशेला होत असतं. आणि काय होतं की आपल्या प्रगतीमध्ये हे अडथळे निर्माण होतात, आपल्या आपल्या जीवनामध्ये विघ्न निर्माण होत असतात. त्याचप्रमाणे आपली प्रगती खुंटत असते आणि आपल्यावर कर्ज वाढत असतं, आपण कर्जबाजारी होत असतो. म्हणूनच दक्षिण दिशेला कधीही कॅलेंडर लावू नये. त्याचप्रमाणे बघा, तुम्ही जर पश्चिम दिशेला कॅलेंडर लावलं तर तुमचा विनाकारण पैसा जो खर्च होतो तो होणार नाही. विनाकारण पैसा तुमचा खर्च होणार नाही. तुमच्यावर जर खूप कर्ज असेल, तुम्ही खूप कर्जबाजारी असाल तर अवश्य पश्चिम दिशेलाच, तुमच्या घराच्या पश्चिम दिशेलाच कॅलेंडर लावण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मी स्थिर राहत असते, विनाकारण पैसा खर्च होत नाही. आणि आपसुकच जेव्हा आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते, आपली लक्ष्मी स्थिर राहते, तेव्हा आपल्यावरचं कर्ज हे हळूहळू कमी होत जातं. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये येणारी प्राप्त लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहावी तर तुम्ही पश्चिम दिशेलाच कॅलेंडर लावण्याचा प्रयत्न करा. आता त्यानंतर बघा, तुम्ही तुमचा जर एखादा बिझनेस असेल, एखादा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल किंवा कोणताही तुमचा बिझनेस असेल, त्यामुळे तुम्हाला यश मिळावं असं तुम्हाला वाटत असेल, आपल्याला या आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या बिझनेसमध्ये आपल्याला यश मिळावं, आपली भरभराट व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावलं पाहिजे. उत्तर दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे तुमचा जो काही व्यवसाय असेल, छोटा असो मोठा असो, त्यामुळे तुम्हाला तुमची प्रगती होताना तुम्हाला दिसेल आणि आपल्या प्रगतीतले जे अडथळे असतात ते दूर होतील आणि तुमची प्रगती होईल, तुमची भरभराट होताना तुम्हाला दिसेल. तुमच्या व्यवसायामध्ये जो काही तुमचा व्यवसाय असेल त्याचं तुम्हाला यश मिळत नसेल, वारंवार तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही अवश्य उत्तर दिशेच्या भिंतीला कॅलेंडर लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या व्यवसायामधले जे काही अडथळे आहेत ते दूर होतील आणि तुमची भरभराट होत राहील. आता बघा, कॅलेंडर त्याचप्रमाणे जसं जसं दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नये त्याचप्रमाणे घराच्या मुख्य दरवाजाच्या किंवा घरामध्ये तुमचा कोणताही दरवाजा असेल, बेडरूमचा असो, मुख्य दरवाजा असो किंवा अन्य कोणताही दरवाजा असो, त्या दरवाजांच्या मागे कधीच कॅलेंडर लावू नये. त्यामुळे आपली प्रगती खुंटते, आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. आणि बघा, कॅलेंडर हा आपला काळ ठरवत असतो आणि जेव्हा आपण मुख्य दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावतो, आपला त्याच्या मागे जर आपण कॅलेंडर लावलं तर बघा घरामध्ये आपल्या आपल्या घरामध्ये बऱ्याच प्रकारच्या व्यक्ती येत असतात. कोणी सकारात्मक भावना घेऊन येतं, कोणी नकारात्मक भावना येतं. तर त्या नकारात्मक भावनेचा परिणाम त्या कॅलेंडरवर होत असतो आणि आपसुकच त्याचा जो काही परिणाम आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला भोगावा लागतो. म्हणूनच मुख्य दरवाजाच्या मागे कधीही कॅलेंडर लावू नये किंवा कोणताही तुमच्या घरात कोणताही दरवाजा असेल त्याच्या मागे कधीही कॅलेंडर लावू चुकूनही लावू नये, लक्षात घ्या. आणि त्याचप्रमाणे बघा, पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे पूर्व दिशा पूर्व दिशेला सूर्य उगवत असतो. पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. जेव्हा तुम्ही पूर्व दिशेला कॅलेंडर लावता तेव्हा तुमच्या प्रगतीतले जे अडथळे आहे ते दूर होतात, तुमची खूप प्रगती होते, तुमची भरभराट होते, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग तुमचे मोकळे होतात, प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहत असते, तुमच्यावर कधीही कर्ज वाढत नाही आणि कोणत्याही प्रकारचं आजारपण असो किंवा भांडणं तुमच्या घरात जर होत असतील किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मकता तुमच्या जीवनामध्ये येत नाही. तुम्ही जर पूर्व दिशेला कॅलेंडर लावलं तर. पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे तुमची खूप प्रगती होत राहते, कारण त्या दिशेला सूर्य उगवत असतो आणि त्या सूर्यांच्या किरणांचा जो काही सकारात्मक परिणाम आहे तो आपल्या जीवनावर होत असतो. जर तुम्ही कॅलेंडर पूर्व दिशेला लावलं तर चारही बाजूनी तुमची प्रगती होत राहणार आहे. तुम्हाला कधीही अपयशाचा सामना करावा लागणार नाही. नेहमी तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे. जर तुम्ही पूर्व दिशेला कॅलेंडर लावलं तर अतिशय उत्तम आहे, नाही तर तुम्ही पश्चिम दिशेला, उत्तर दिशेला लावू शकता, ते सुद्धा अतिशय उत्तम आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही कॅलेंडर लावण्याचा प्रयत्न करा, पण चुकूनही दक्षिण दिशेला किंवा मुख्य दरवाजाच्या मागे किंवा कोणत्याही दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावू नका, चुकूनही लावू नका. बघा, तुम्ही जर आतापर्यंत या गोष्टी जर अंमलात आणत नसाल तर यावर्षी तुम्ही करून बघा. दोन हजार चोवीसचं कॅलेंडर तुम्ही या दिशेने लावून बघा आणि मग बघा तुम्हाला काय फरक जाणवतो. तुमच्या घरामध्ये तुम्ही जुने कॅलेंडर जर साठवून ठेवत असाल तर तसंही करू नका. जुने कॅलेंडर आपल्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करत असतात, त्यामुळे आपली प्रगती होत नाही. म्हणून जुने कॅलेंडर कधीही आपल्या घरामध्ये तसेच साठवून ठेवू नये. दोन हजार चोवीसचं जे कॅलेंडर आहे ते तुम्हाला याच भिंतीवर लावायचं आहे. तुम्ही नक्की यावर्षी लावून बघा. बघा, खूप छोटीशी गोष्ट आहे, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण तितकीच महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण अशा छोट्या छोट्या गोष्टी जर अंमलात आणल्या तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या कुटुंबावर, आपल्यावर पडत असतो, याचा अनुभव तुम्हाला स्वतःला येईल. नक्की यावर्षी कॅलेंडर याच दिशेने लावून बघा आणि मग बघा तुम्हाला काय फरक जाणवायला मिळतो. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.